तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची माहिती आहे. पहा मित्रांनो, नवीन जाहिरात आज प्रकाशित करण्यात आलेली आहे. डेट आहे 3 डिसेंबर 2024. जाहिरात कशा संबंधित आहे? सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया. तर पहा, संपूर्ण जाहिरात पाहूया, अत्यंत महत्त्वाची आहे. तर किती पदांसाठी जाहिरात निघालेली आहे आणि कशा पद्धतीनं आपल्याला फॉर्म फिलिंग करायचं, क्वालिफिकेशन्स काय आहे, पेमेंट्स किती आहे, संपूर्ण माहिती पहा. पहा, यामध्ये काय म्हटलेलं आहे, अत्यंत महत्त्वाची माहिती आपण तेवढी पाहूया. 31/12/2024 for preparation of the 3 separate panels of filling. 3 panels आहेत आणि सेपरेट भरती केली जाणार आहे. यामध्ये जागा असणारे पहिल्यामध्ये 31, दुसऱ्यामध्ये 33 आणि तिसऱ्यामध्ये असणार आहे 43. अशा पद्धतीने सेपरेट वॅकन्सी असतील. पोस्ट पाहू शकता कोणकोणते आहेत. कोर्ट मास्टर आहे, त्याच्यानंतर सिनियर पर्सनल असिस्टन्स आहे आणि पर्सनल असिस्टन्स आहे. अशा पद्धतीने 3 सेपरेट आहे आणि 3 ह्या वॅकन्सी देखील सेपरेट आहेत. आणि पेमेंटचा जर आपण विचार केला तर पहा, यामध्ये पेमेंट्स 67,700, 47,600 आणि 44,900 अशा पद्धतीनं सेपरेटली प्रत्येक पदाचं ते काय असणार आहे, पेमेंट्स असणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजेच कोण विद्यार्थी यामध्ये फॉर्म भरू शकता, पात्र कोण आहे. तर पहा, जे काही कोर्ट मास्टर आहे यामध्ये पात्रता काय आहे, डिग्री इन लॉ पाहिजे भारतामधील. त्याच्यानंतर दुसरा शॉर्ट हँड पाहिजे 120 डब्ल्यूचं वर्ड पर मिनिट्स. त्याच्यानंतर आहे नॉलेज ऑफ कम्प्युटरचं पाहिजे, टायपिंग किती आहे, 40ची स्पीड पाहिजे, सर्टिफिकेट तुमच्याजवळ पाहिजे. त्याच्यानंतर experience max minimum 5 years regular service in the cadre of private secretary, senior PA, PA senior stenographer in governments किंवा public sector undertaking statutory bodies. अशा पद्धतीने ही क्वालिफिकेशन आहे पहिल्या पदासाठी. दुसऱ्या पदाचा जर विचार केला तर आपण पाहू शकता personal assistance, senior personal assistance जर विचार केला क्वालिफिकेशनचं तर डिग्री पाहिजे, या ठिकाणी कोणती असले तरी चालते. त्याच्यानंतर प्रोफिशियन्सी शॉर्ट हँडमध्ये इंग्लिशमध्ये पाहिजे किती, 110 वर्ड पर मिनिट्स आणि नॉलेज आहे कशाचं, टायपिंग सर्टिफिकेट जे का विचारलेलं आहे ते 40ची स्पीड तुमची पाहिजे. त्याच्यानंतर तिसरं आहे पर्सनल असिस्टन्सचा जर विचार केला तर यामध्ये पाहू शकता डिग्री पाहिजे आणि शॉर्ट हँड इंग्लिशमध्ये 100 वर्ड पर मिनिट्स आणि टायपिंग पाहिजे आपल्याला 40ची, plus computer operation, knowledge of computer म्हणजे कम्प्युटरचं नॉलेज तुम्हाला पाहिजे आणि प्लस 40ची स्पीड तुमची असली पाहिजे. एचा जर विचार केला तर एज पाहू शकता तुम्ही, कोर्ट मास्टरचा आहे 30 ते 45, सिनियर पर्सनल असिस्टंटचा आहे 18 ते 30 आणि पर्सनल असिस्टंटचा आहे 18 ते 30. अशा पद्धतीनं ही संपूर्ण माहिती झाली. तर रिझर्वेशन संबंधी तुम्ही पाहू शकता आणि ही ॲड घेण्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल आहे Indian department job alert Guru, तुम्ही जर सर्च केला तर चॅनल येईल, तिथे चॅनलला सबस्क्राईब करा, ही PDF तुम्हाला मिळून जाईल. आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता. आणि कोर्ट भरती संदर्भामधील जे काय मटेरियल्स आहे त्याची वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्हाला त्या ठिकाणी सर्व मटेरियल्स हे टायपिंगचं वगैरे त्या ठिकाणी मिळून जाईल. तर पाहू शकता स्कीम संपूर्ण आहे, कशा पद्धतीनं असणार आहे काय नाही मार्किंग. जर आपण या ठिकाणी व्हिडिओ बनवला तर व्हिडिओ थोडासा मोठा होईल. तर ह्यामध्ये जर रिटर्न टेस्टचा विचार केला तर 1 घंटा 45 मिनिट असेल. तर पाहू शकता कशा पद्धतीची रिटर्न टेस्ट आहे. क्वालिफाय मार्क्स 50, मॅक्झिमम मार्क्स 100 असतील, मिनिमम तुम्हाला 50 मार्क घ्यावे लागतील. अशा पद्धतीने संपूर्ण माहिती असेल. त्याच्यानंतर इंटरव्ह्यूसुद्धा आहे यामध्ये, मॅक्झिमम 30 मार्काचं, क्वालिफायसाठी 15.
तर टायपिंग स्पीडचा जर विचार केला तर 40ची स्पीड पाहिजे, 400 वर्ड्स तुम्हाला 10 मिनिटामध्ये टाईप करता आले पाहिजे. निगेटिव्ह सिस्टमसुद्धा आहे आणि मॅक्सिमम मार्क 10 असतील, मिनिमम मार्क तुम्हाला क्वालिफायसाठी 5 घ्यायचे आहेत. तर ह्याच्या प्रॅक्टिससाठी सुद्धा मटेरियल्स आहे, आपली वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर तुम्ही ते मटेरियल्स घेऊ शकता. तर अशा पद्धतीने पहा संपूर्ण ॲड्समध्ये काय माहिती दिली आहे तर तुम्ही पाहू शकता. तर ही होती मित्रांनो आजची अत्यंत महत्त्वाची माहिती आणि PDF घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल असो वा यूट्यूब चॅनल असो, आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना तुम्ही ही माहिती शेअर करा.